नमस्कार मंडळी, तर आपला समाज कितीही पुढे गेला, स्त्रियांना जरी कितीही अधिकार देण्यात आलं तरीसुद्धा तिच्यावर अत्याचार होतोच, तिचं शोषण केलं जातंच. तर नेमकी बातमी काय आहे हे जाणून घेण्याच्या आधी तुम्ही एकटा जीव सदाशिव या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर बातमीमध्ये पुढे पहा. पुण्यातील स्वारगेट बसस्टँडवर उभ्या असलेल्या शिवशाही बसमध्ये एक 26 वर्षीय तरुणी मंगळवारी म्हणजेच 25 फेब्रुवारी पहाटे 5:30च्या सुमारास थांबली होती. एकटी असलेले पाहून दत्ता गावडे या मनुष्याने तिच्यावर बलात्कार केला. जीव वाचवण्यासाठी पीडितेकडून प्रतिकार करण्यात आला नाही. अत्याचाराच्या वेळेला गळा आवळण्यात आला. अत्याचार करणाऱ्या माणसाचे नाव आहे दत्ता गावडे. पीडितेला जीवे मारण्याची धमकी देण्यात आली होती. दत्ता गावडे हा आपण कॉन्स्टेबल असल्याचे सांगत शिवशाही बसमध्ये घेऊन गेला. त्यानंतर दत्ता गावडे याने बसचा मुख्य दरवाजा आणि चालक व प्रवाशामध्ये प्रवास करत असलेला मेन दरवाजा बंद करण्यात आला. दुसरा दरवाजाही त्याने बंद केला. पीडितेने बसमध्ये कोणीच नसल्याचे पाहून खाली उतरण्याचा प्रयत्न केला, मात्र दत्ता गावडे यांनी तिला सीटवर ढकलून दिलं. पीडित तरुणीने मदतीसाठी आरडाओरडा केला, मात्र बसच्या काचा बंद असल्यामुळे आवाज बाहेर आला नाही. त्यानंतर दत्ता गावडे याने त्या पीडितेचा गळा दाबला. त्यामुळे ही तरुणी प्रचंड घाबरली. आपल्याला जिवंत सोडावे यासाठी ती तरुणी दत्ता गावडे यांच्याकडे याचना करू लागली. याचाच फायदा घेऊन दत्ता गावडे याने तरुणीवर अत्याचार करण्याचा प्रयत्न केला व अत्याचार करू लागला. पीडित तरुणीला कोणत्याही परिस्थितीमध्ये आपला जीव वाचवायचा होता. पहिल्यांदा बलात्कार केल्यानंतर पीडित घाबरली आणि ती फार प्रतिकार करत नाही. ही गोष्ट जेव्हा दत्ता गावडे यांच्या लक्षात आली तेव्हा नराधमाने या गोष्टीचा फायदा घेतला आणि तिला नंतर अत्याचार करू लागला व दुसऱ्या वेळेसही तिच्यावर बलात्कार करण्यात आला. तरुणी खूप घाबरली. तिने काय करायचे ते कर, पण मला जिवंत सोड अशी विनंती तिने दत्ता गावडे यांच्याकडे करायला सुरुवात केली. स्वारगेट बलात्कार प्रकरणातील पीडित मुलगी अजूनही धक्क्यातच असल्याचे तिच्या नातेवाईकांनी सांगितले आहे. आरोपी दत्ता गावडेच्या वकिलांनी पीडित तरुणीचे किंवा तिच्या संमतीने तिच्यासोबत संबंध ठेवण्यात आलेली आहे अशी याचिका केलेली आहे, पण तरुणीने हा आरोप नाकारलेला आहे. तर तुम्हाला याविषयी काय वाटते नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.